नमस्कार, Jk Kitchen Recipes मध्ये आपले स्वागत आहे. तर आपला व्हिडिओ जो आहे तो एंड झाला होता, नेटवर्कचा प्रॉब्लेम आल्यामुळं व्हिडिओ एंड झाला आणि मी आता तो पुन्हा जॉईन केला. तर आपण थापून दाखवलेली होती, आता पुन्हा आपण दुसरे थापून करूया. तर जाऊ दे, आता व्हिडिओ आपला जो आहे तो एंड झाला होता, तर आता आपण हा पुन्हा बनवूया. तर छान बनवून घेणार आहे. तर पुन्हा आपण हे बनवून घेतो आहे. तर बघा, छान बनवूया, छोटे छोटे आपण बनवणार आहे. तर मी तुम्हाला मगाशी सुद्धा सांगितलं आहे. तर पुन्हा जॉईन व्हा आणि व्हिडिओ पुन्हा बघा. तर तो व्हिडिओ जो आहे तो एंड झालेला होता. तर आता आपण पुन्हा बनवून घेतोय. तर नक्की जॉईन व्हा आणि आपण पुन्हा रेसिपीला व्हिडिओ जॉईन करा, पुन्हा बघा. तर व्हिडिओ जो आहे तो एंड झाला होता, तर नेटवर्कचा प्रॉब्लेम आल्यामुळं नेमकीच आपण तव्यावर टाकला आणि व्हिडिओ एंड झाला. तर पुन्हा जॉईन व्हा आणि थालीपीठे बघा. तर तवासुद्धा आपला आता गरम झालेला आहे. तर छोटी छोटी अशी आपण थालीपीठे बनवून घेऊया. तर अगोदर आपण सर्व रेसिपी बनवलेली आहे. सपकाळ ताई गुड मॉर्निंग, thank you ताई व्हिडिओ जॉईन झाला त्याबद्दल. तर आपण थोडे व्ह्युअर्स जॉईन होऊ देऊयात आणि मग आपण भाजूया. तर आपण हे दुसऱ्यांदी सुद्धा मी पुन्हा तुम्हाला दाखवते. आपल्या मगाशी आपण तव्यावर टाकलं आणि आपलं नेट गेलं होतं, तर नेटमुळं पुन्हा व्हिडिओ मला जॉईन करावा लागला. तर नक्कीच तुम्ही पूर्ण बघा. तर आता आपण पुन्हा जॉईन झालेलो आहे. तर आपण छान अशी सपकाळताई आपण छान अशी थालीपीठाची रेसिपी बनवतोय. भगरीच्या पिठाचे थालीपीठे बनवतोय आहे आपण. तर नक्कीच बघा. तर थोडीशी मी व्ह्युअर जॉईन होऊन देणार आहेत आणि मग सुरुवात करणार आहे. तर थालीपीठ आपण तयार करून घेतलेलं आहे आणि तवासुद्धा मी गरम करायला ठेवला आहे. तर आपण मगाशी सुद्धा असं एक थालीपीठ तयार केलं होतं आणि आपला व्हिडिओ जो आहे तो एंड झाला आणि पुन्हा मला जॉईन करावा लागला. तर नक्कीच तुम्ही बघा.
पुन्हा आपण तसंच थालीपीठ तयार करून घेणार आहे. तर बघा छान तयार होतंय आणि आपण छोटे छोटे छान अशी तयार करतोय. तर आपण हे तव्यावर टाकून घेणार आहे. थोडे व्ह्युअर जॉईन होऊ द्यात आणि मग आपण करूया. ड्रेस खूप छान आहे. सपकाळते ड्रेस खूप छान आहे. Thank you thank you. तर बघा आपण आता हे थालीपीठ करून घेऊया आणि छान असं आपण हे भाजून देणार आहेत आणि मग पलटी मारणार आहेत. तर आपण अगोदर तेल टाकून घेऊया. आता शेंगदाणा तेल आपण यामध्ये घालायचं आहे आणि छान भाजून घेणार आहे. तर खूप छान अशी ही थालीपीठे लागतात. तर नक्कीच तुम्ही सुद्धा अशी बनवून बघा आणि पोटभरीसाठी सुद्धा छान असा ही रेसिपी आहे. तर आपण यावर झाकण ठेवूया. तर आपण थोडंसं झाकण ठेवूया जेणेकरून छान असं होईल आणि शिजले सुद्धा जाईल. तर नक्कीच संपूर्ण रेसिपी बघा. आपण याला वाफ देऊन घेणार आहेत आणि मग पलटी मारणार आहेत. तर छान अशी वाफ सुद्धा येते. तर बटाटा घातला की अजूनच छान तयार होतात. तर तुम्ही यामध्ये अजून जास्त सुद्धा पीठ वापरू शकता. राजगिरा पीठ सुद्धा, शिंगाडा पीठ जरी वापरलं तरी सुद्धा छान तयार होतात. तर बघा कसं छान असं आपलं हे थालीपीठ आहे ते तयार झालेलं आहे आणि छान सुद्धा होत आहे. हे बघा छान असं आपण हे थालीपीठ तयार केलेलं आहे आणि खायला सुद्धा चविष्ट लागणार आहे. नक्कीच तुम्ही सुद्धा अशा प्रकारे तयार करून बघा आणि नक्कीच व्हिडिओला सुद्धा जॉईन व्हा. पुन्हा आपण व्हिडिओ जॉईन केलेला आहे. तर छान असं आपण पुन्हा तर छान छोटे छोटेच मी तयार करून घेते.
पुन्हा आपण छान असं तेल टाकून घेऊया आणि उपवासासाठी पोटभरीसाठी छान असा हा उपाय आहे. तर आपण छान भाजून घेऊया. मनीषा कसार, वा मस्त, thank you. तुम्हाला छान अशी थालीपीठे आवडली याबद्दल धन्यवाद. तर भाजून सुद्धा आपण छान घ्यायची. तर आता आपण छान अशी ही सुद्धा थापून घेऊयात. तर व्हिडिओचं नेट जातं त्यामुळं जरा प्रॉब्लेम येतो आणि आता पुन्हा सुद्धा नेट गेलेलं होतं, तर पुन्हा जॉईन व्हा. आणि तर आपण छान असे हातानेच थापून घेतोय. आपण थालीपीठच तयार करतोय, त्यामुळं हातानेच आपण हे थापून घेतो आहे. तर बघा छान असे तयार होत आहेत. तर कशी वाटते आजची रेसिपी, स्क्रीनवर डबल टॅप करून नक्कीच लाईक करा. तर साध्या आणि सोप्या पद्धतीने छान बनवलेली आहे. तर आपण भगरीचे पीठ तर आहेच आपल्याकडे आणि आपण छान अशी बनवून सुद्धा घेतोय. तर छान सुद्धा तयार झाले बघा. हातावर सुद्धा आपण करून घेतले तरी सुद्धा. तर आपण गॅस कमी केलेला होता, तर आता आपण फुल केलेला आहे. तर आता छान होऊन देऊयात आणि मगच पलटी मारूया. झाकण मी ठेवून घेणार आहे.